महाराष्ट्रामध्ये आजही पारंपरिक पद्धतीने पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आष्टी तालुक्यातील चिखली हनुमंतगाव या परिसरामध्ये शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने आज पोळा साजरा केला. आपल्यासोबत सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने नेमका पोळा हा साजरा केला जातो, काय सांगा?
आता पाऊस चांगला झालेला आहे, शेतकरी खुश आहेत, त्याच्यामुळं पोळा शेतकऱ्यांनी चांगला साजरा केला. शहाजी नाना कोकणे यांनी पोळा साजरी केला आणि असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ह्याला आरक्षण भेटावा म्हणून दादा जरांगे यांना आरक्षणाला यश यावं असं मुंबईला गेल्यानंतर त्याच्यामुळे.
भागात पोळा सण साजरा करत असताना अक्षरशः बैलावर असं बळीराजाने मोठ्या उत्साहाने स्वागत केले आणि मराठा आरक्षण मिळायला पाहिजे असा पण काही बैलांवर उल्लेख केलेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा पोळ्याचा सण तुम्ही साजरा केला?
हे पहा, ह्या वर्षी अनेक दिवसापासून पाऊस टाईमवर येत नव्हता. ह्या वर्षी पाऊस आपला वर्षापेक्षा एक महिना आधी आला, त्यामुळं सगळी पिकं चांगली आहेत. काही ठिकाणी पिकं वाळायला गेले आणि पहिली समजा मने इडापिडा जाऊन बळीचं राज्य येऊ त्याप्रमाणे ह्यावेळेस असं घडलंय. आणि जे
मागील जोरदार पाऊस झाला, काही धरणं पण भरली.
नाही, सगळंच व्यवस्थित आहे. समजा पाऊस पाणी वेळ झाला, पिकं चांगली आहेत आणि गरजेचं होतं, चांगल्या पद्धतीने असं केलेलं आहे. सगळे शेतकरी खुश आहेत.
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्यासोबत.
एक पद्धतीने आमचं चिखली गाव म्हटलं की खूप अशा जुन्या परंपरा जोपासणारं आमचं गाव आहे. या ठिकाणी कुठली यात्रा असेल किंवा सामाजिक कुठलाही उपक्रम असेल, सर्व गाव एकत्र येऊन तो सण उत्सव असा जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी करतो. कारण आमचा गावगाडा, या गावगाड्यालाही परंपरा आहे आणि त्या गावगाड्याच्या हिशोबाने म्हणजे ज्या काही आपल्या जुन्या रूढी आणि परंपरा आहेत त्या पद्धतीनं आज खूप मोठ्या उत्साहात बैलपोळा हा साजरा झाला. त्याचं कारण असं की गेल्या 30 ते 40 वर्षात, म्हणजे जुनी माणसं सांगतात की 30 ते 40 वर्षात असा पाऊस यंदा आष्टी तालुक्यात झालेला आहे आणि त्याचंच हे एक प्रतीक म्हणून. आणि आता यांत्रिकीकरणाच्या युगात ट्रॅक्टर किंवा बैलाची संख्या कमी झालेली आहे, परंतु आमच्या गावात पारंपरिक पद्धतीने शेती करणाऱ्यांचीही संख्या जास्त आहे, दूधधंदाही जास्त आहे. मग 4 गाया सांभाळायच्या, 2 बैलही लोक सांभाळतात. बाकीच्या गावापेक्षा आमच्या गावात बैलांचीही संख्या जास्त आहे आणि म्हणून हा सण, हा उत्सव म्हणून आज सर्व चिखली ग्रामस्थांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे.
पण बघितले का अशा पद्धतीने चिखली गावामध्ये यंदा पोळ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा पण आता चर्चेत आहे. सगळीकडे मुंबईला जाण्याची तयारी सुरू केली आहे. काय आहे सध्या तुमच्या गावात तयारी, काय सांगाल?
नाही, तयारी आता आमचे जवान सगळे तयारीतच आहेत ना जाणार मुंबईला आणि भरपूर तरुणांचं म्हणजे पूर्ण आयुष्याचाच प्रश्न आहे ना. आणि ही मराठा आरक्षण ही 100% नाही, वर 1% मिळालंच पाहिजे.
त्याचा अनेकांना आता फायदा पण होताना दिसतो.
हो, अनेकांना म्हणजे आपल्या बालकांना फायदाच होणार आहे ना.
अशा पद्धतीने हा पोळ्याचा सण चिखली गावामध्ये साजरा झाला. आयुष्यान कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.